नमस्कार मंडळी, Talk eighteen मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. खरं तर आज प्रशासनानं आपल्याला सूचना केलेल्या आहेत की सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेला संपूर्ण सोलापूर जिल्हा हा रेड अलर्ट केला होता आणि त्या अनुषंगाने खरं तर हा हवामान खात्याचा अंदाज खरा ठरलेला आहे आणि संबंध सोलापूर जिल्ह्यामध्ये अकलूज परिसरामध्ये जोरदार पावसाने बॅटिंग केलेली आहे. आता आपण पिलीव येथील महालक्ष्मीच्या मंदिराच्या ठिकाणी आहोत. इथं महालक्ष्मी मंदिरचं मुख्य ठिकाण असं डोंगरावर आहे, या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी आपण खरं तर बघू शकता की थोड्या वेळापूर्वी पाऊस हा थोडा शांत झालेला आहे आणि अतिशय निसर्गरम्य वातावरण तयार झालेलं आहे. शेतामध्ये जे छोटे छोटे वडे आहेत, तलाव आहेत, ते तुडुंब भरलेले आहेत आणि या ठिकाणी खरं तर शेतकऱ्याच्या पिकामध्ये पाणी घुसलेलं आहे, पिकांचं नुकसान झालेलं आहे. अगदी पिलीव परिसरामध्ये जोरदार पाऊस झालेला आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. प्रशासनाला या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतो की ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, मग ते शेतमजूर असतील किंवा आणि कोणी व्यापारी असतील, पेरलं असेल किंवा अतोनात नुकसान झालं असेल पावसा पावसामुळे, तर त्यांचं पंचनामा करण्यासाठी स्थानिक जे प्रशासकीय अधिकारी आहेत, ग्रामविकास अधिकारी असतील, मंडल अधिकारी असतील किंवा एकूणच तालुक्याचे जे प्रशासकीय अधिकारी आहेत त्यांना सूचना केलेल्या आहेत. आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांनी खरं तर शेतकरी हा नेहमीच अडचणीत असतो, कधी पाणी नसतं, दुष्काळामुळे त्यांची पिकं पाण्यामुळे कधी करपून जळून जातात. आणि आज बघितलं तर खरं तर मे मध्ये अतिरिक्त पाऊस पडला आणि त्यावेळेसच आपली खरं तर पावसाची भूक काही प्रमाणात भागली होती. आणि काल कालपासून हवामान खात्यानं आपल्याला सूचना केल्या होत्या की पाऊस मोठ्या प्रमाणात पडणार आहे आणि पावसानं खरंच त्या पद्धतीनं रात्रीपासून हजेरी लावलेली आहे. आता थोड्या वेळापूर्वी आता आपण पिलीवमध्ये आहोत, महालक्ष्मीच्या वरच्या डोंगरावरच्या जे मुख्य स्थान आहे तिथं आहोत आणि पावसाने एक तासभर आता थोडीशी थांबलेला आहे, परंतु वातावरण असं आहे की काही अवधीनंतर अतिशय जोरदार पाऊस पडण्याची सुद्धा शक्यता आहे. वातावरण तसं तयार झालेलं आहे, परंतु देवीला प्रार्थना केली की माझ्या बळीराजाला, माझ्या शेतकऱ्याला सुखी समाधान ठेव आणि पावसाला, निसर्ग राजाला, वरुण राजाला आम्ही आवाहन करतो की थोडस तू थांब, माझ्या शेतकऱ्याला आता बाहेर येऊ दे, त्यांची जनावर जनावर कुठं जाग्यावर आहेत का बघू दे, असं आवाहन करतो. आणि अतोनात ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना शासनाच्या वतीनं भरपाई मिळावी असं प्रशासनाला, जिल्ह्याच्या प्रशासनाला, राज्य सरकारला आवाहन करतो. धन्यवाद.